आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी काही सकारात्मक वाक्य सांगणार आहे. यामुळे आपल्यातील आत्मविश्वास, शांती आणि प्रेरणा वाढण्यास मदत मिळते. या वाक्यांची तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये पुनरावृत्ती करू शकता. तर चला तर मग कोणते आहेत हे दैनंदिन सकारात्मक वाक्य ते पाहूया. मी सामर्थ्यवान आहे. त्यानंतरचं आहे माझा माझ्यावर विश्वास आहे. 3 नंबरचा आहे माझ्या जीवनात सर्व काही उत्तम घडत आहे. त्यानंतरचं 4 नंबरचं आहे मी आनंदी आणि आरोग्यदायक आहे. 5 नंबरचा आहे मी यशस्वी होणारच. 6 माझ्या कुटुंबासाठी आणि मित्रांसाठी मी कृतज्ञ आहे. 7 मी शांत आहे, स्थिर आहे आणि सकारात्मक आहे. 8 मी माझ्या स्वप्नांच्या दिशेने प्रत्येक पाऊल उचलत आहे. 9 प्रत्येक दिवस माझ्यासाठी नवी संधी घेऊन येतो. आणि 10 मी आतून खूप शांत व समाधानी आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा.